मोटारसायकल चोरीच्या गुन्ह्यातील आरोपी रिसोड पोलिसांच्या ताब्यात, पंचावन्न हजार रुपयांचा मुद्देमाल हस्तगत, डीबी पथकाची यशस्वी कारवाई. बारा मार्च रोजी फिर्यादी रतन गंगाराम बोंडे, राहणार मांगवाडी, तालुका रिसोड यांनी पोलीस स्टेशन रिसोड येथे फिर्याद दाखल केली होती की अकरा मार्च रोजी सकाळी सहा वाजता ते आठ वाजताच्या दरम्यान कोणीतरी अज्ञात चोरट्याने त्यांच्या मालकीची एक काळ्या रंगाची हिरो स्प्लेंडर कंपनीची मोटारसायकल क्रमांक एम एच सदोतीस पी चौतीस नव्वद, किंमत अंदाजे चाळीस हजार रुपयाची चोरून नेली आहे. अशा तक्रारीवरून अज्ञात आरोपीविरुद्ध भारतीय न्याय संहिता दोन हजार तेवीसचे कलम तीनशे तीन दोन अन्वये गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे. सदर गुन्ह्यातील अज्ञात आरोपीचा शोध घेऊन गुन्हा उघडकीस आणण्याच्या सूचना पोलीस स्टेशन रिसोडचे ठाणेदार रामेश्वर चव्हाण यांनी डीबी पथकास दिल्या होत्या. त्यानंतर डीबी पथकास मिळालेल्या माहितीवरून संशयित इसम नामे राजदीप उत्तम कांबळे, वय एकतीस वर्ष, राहणार गजानन नगर, रिसोड, तालुका रिसोड यास दोन मार्च रोजी रिसोड शहरातून ताब्यात घेऊन गुन्ह्यासंबंधाने विचारपूस केली असता त्याने त्याचा साथीदार नामे गजानन बोंडे, राहणार मांगवाडी, तालुका रिसोड याच्या मदतीने गुन्हा केल्याची कबुली दिली व त्याने सदर गुन्ह्यातील चोरी केलेली मोटारसायकल ही ग्राम येलदरी, तालुका जिंतूर, जिल्हा परभणी येथे ठेवल्याचे सांगितले. त्यानंतर ग्राम येलदरी, तालुका जिंतूर, जिल्हा परभणी येथून गुन्ह्यात चोरी गेलेली एका काळ्या रंगाची हिरो स्प्लेंडर कंपनीची मोटारसायकल क्रमांक एम एच सदोतीस पी चौतीस नव्वद, किंमत अंदाजे चाळीस हजार रुपये व आरोपी राजदीप उत्तम कांबळे यांच्याकडून या गुन्ह्याव्यतिरिक्त चोरी केलेला एक आकाशी रंगाचा ओप्पो कंपनीचा मोबाईल, किंमत अंदाजे पंधरा हजार रुपये असा एकूण पंचावन्न हजार रुपयांचा मुद्देमाल पंचासमक्ष जप्त करण्यात आला. आरोपी नामे राजदीप उत्तम कांबळे, राहणार गजानन नगर, रिसोड यांच्याकडून आणखी मोटारसायकल चोरीचे गुन्हे उघडकीस येण्याची शक्यता असल्याने त्यास अटक करण्यात आलेली असून तपास सुरू आहे. सदरची कामगिरी पोलीस अधीक्षक अनुज तारे, अप्पर पोलीस अधीक्षक श्रीमती लता फड, सहाय्यक पोलीस अधीक्षक नवदीप अग्रवाल यांच्या मार्गदर्शनाखाली व पोलीस निरीक्षक रामेश्वर चव्हाण यांच्या नेतृत्वाखाली डीबी स्क्वॉडचे प्रमुख पोलीस उपनिरीक्षक सचिन गोखले, पोलीस उपनिरीक्षक वसंत तहकीक, पोलीस अंमलदार रवी अढागळे, विनोद घनवट, परमेश्वर भोणे, सुनील तिवाले, निर्भया पथक प्रमुख योगिता भस्मे यांच्या पथकाने केली आहे. Dhumakul Maharashtra News साठी केशव गरकड, रिसोड प्रतिनिधी.
आपल्या परिसरातील ताज्या आणि महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आजच आपल्या Dhumakul Maharashtra Newsला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.